OBC आरक्षणाच्या मुद्द्यावर छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे दोन्ही नेते सध्या एकत्र आलेले दिसत आहेत. भुजबळ यांनी 2 दिवसांपासून ओबीसी हक्कांसाठी अति आक्रमक भूमिका घेतली आहे, तर धनंजय मुंडे जे काही काळापासून शांत होते त्यांनी आता पुन्हा आक्रमकतेची भूमिका घेतली आहे. या दोन्ही नेत्यांना अलीकडच्या काळात राजकारणात अपयश मिळालं होतं, कारण भुजबळांना Ajit Pawar यांनी मंत्रिमंडळातून वगळलं आणि मुंडे यांचीही काही गंभीर प्रकरणामुळे मंत्रिपदावरून हकालपट्टी झाली होती. भुजबळ यांना असं वाटतं की त्यांच्या विरोधी भूमिका आणि मराठा आरक्षणाच्या विरोधामुळेच त्यांना डावलण्यात आलं, तर मुंडे यांना वाटतं की मराठा राजकारणामुळेच त्यांचा राजकीय बळी गेला आहे. त्यामुळेच हे दोन्ही नेते सध्या असमाधानी असून आता ओबीसी अधिकार आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकत्र येत आहेत. या दोघांचे पूर्वी तात्पुरते वाद असले तरी मराठा फॅक्टरला विरोध या एका कारणावरून त्यांची युती तयार होऊ शकते. या नव्या युतीमुळे राज्यातील राजकारणात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. विशेषतः ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षणाच्या वातावरणात ही जोडी आक्रमकपणे भूमिका घेताना दिसू शकते. मराठा राजकारणातून आपला बळी गेल्याची खदखद धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ या दोघांच्या मनात असणारच. थोडक्यात पक्षांतर्गत स्पर्धा असली तरीही या नेत्यांचा मराठा फॅक्टरला असणारा विरोध या केवळ एकमेव फॅक्टरमुळे या दोघांचे एकमत होऊन एक नवी युती पाहायला मिळू शकते. हे दोन्ही नेते एकत्र येऊन मैदान गाजवू लागले तर काय होईल हेच समजावून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील, व्यक्त व्हा या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. मुंडे भुजबळ युतीसाठी एक प्रमुख फॅक्टर ठरू शकतो तो म्हणजे भाजपचे पाठबळ. हे दोन्ही नेते सध्या तरी Ajit Pawar गटात असले तरी नव्याने सरकार स्थापन झालं तेव्हा धनंजय मुंडे मंत्रिमंडळात नसावेत अशी भूमिका Ajit Pawar होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत धनंजय मुंडे मंत्रिमंडळात नसतील असंच बोललं जात होतं, पण त्याचवेळी देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीमुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलं होतं. धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांमधील बंध हा न तुटणार आहे असं सांगण्यात येतं. भाजपच्या युवा मोर्चापासून मुंडे आणि फडणवीस हे समीकरण घट्ट झालं, त्यातही मुंडे कुटुंब भाजपशी कायम एकनिष्ठ आहे. दुसरीकडे छगन भुजबळ यांनी आपल्या सत्ता काळात सिनियर असणारे शरदचंद्रजी पवार यांना जुमानलं नाही, तर ते ज्युनियर असणारे अजितदादा पवार यांनाही जुमानणार नाहीत असं स्पष्ट होतं. ओबीसी समाजाचा दबाव गट तयार केल्याशिवाय आपलं राजकारण टिकणार नाही याची पूर्ण जाणीव छगन भुजबळ यांना आहे. शरद पवार यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या राजकारणाला शह देण्यासाठी छगन भुजबळ यांना सोबत घेतलं होतं, त्यामुळे भाजपला सत्तेपर्यंत पोहोचवण्यासाठी मर्यादा आल्या होत्या.
परंतु काही काळापासून छगन भुजबळ हे अजितदादांपासून दुरावलेले दिसत आहेत. हे दोन्ही नेते भाजपच्या जवळ गेले आहेत, कारण या दोन्ही नेत्यांना जाणीव आहे की राजकीय पुनर्वसनासाठी त्यांना भाजपची गरज आहे. जरांगे यांना GR देण्यात आल्यानंतर ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता वाढल्याचे पुरावे हाती आले हे हाके फॅक्टरमुळे. हाके फॅक्टरला गर्दी होत असल्याचे लक्षात आल्यानंतर भुजबळ आणि मुंडे ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेले दिसतात. अर्थातच माळी आणि वंजारी या जातींचा समीकरण साध्य करून भाजप मुंडे आणि भुजबळ यांना मागे उभा करू शकतो. त्यामुळे हे दोन्ही नेते भाजपची वाट धरू शकतात अशी परिस्थिती तयार करण्यात आली आहे. धनगर समाजातून भाजपला मुंडे प्रमाणे नेतृत्व मिळालं नाही आणि भाजपने तसे प्रयत्नही केले असंही म्हणता येत नाही. त्यामुळे भाजपच्या ओबीसीचा पॅटर्न अपूर्ण राहिला. सध्याच्या काळात वंजारी समाजाचे नेतृत्व पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांमध्ये विभागल्याचं दिसतंय. या दोन्ही नेत्यांच्या बाहेर वंजारी समाजाचं दुसरं कोणी नेतृत्व करताना दिसत नाही. धनंजय मुंडे यांचा राजकीय बळी मराठा राजकारणाने घेतला असा एक मतप्रवाह वंजारी समाजामध्ये आहे. धनंजय मुंडे यांच्या मागे गोपीनाथ मुंडे यांची लेगसी असल्यानं संपूर्ण वंजारी समाज एकमुखी धनंजय मुंडे यांच्या मागे असल्यामुळे भाजपचे फावले आहे. त्याचप्रमाणे छगन भुजबळ यांच्या मागे ओबीसी समाजातील प्रभावशाली असलेला महत्त्वाचा समाज म्हणजे माळी समाज आहे. परंतु यासाठी एक पर्याय म्हणून शरद पवार यांच्याकडे अमोल कोल्हे हा माळी समाजातील नेता असलेला पाहायला मिळतो. परंतु अमोल कोल्हे हे ओबीसी आरक्षणावर कोणतीही प्रतिक्रिया देत नसल्यानं खूप मोठ्या प्रमाणात माळी समाज आजही एकमुखी छगन भुजबळ यांना आपलं नेतृत्व म्हणून पाहत असताना दिसतोय. त्यामुळे छगन भुजबळ यांच्या मागे माळी समाज व धनंजय मुंडे यांच्या मागे वंजारी समाजाचा पाठिंबा हा सहजासहजी न दुरावणार आहे. आता राहतो धनगर किंवा हाके फॅक्टर. हाके फॅक्टर हा कायम Ajit Pawar व शरद पवार यांना विरोध करणारा दिसतो. महादेव जानकरांपासून ते गोपीचंद पडळकर या सर्व धनगर नेत्यांची भाषा पवार विरोधी असलेली आपल्याला पाहायला मिळते. पण आता भाजप देखील धनगर समाजाचे नेतृत्वाची पेरणी करताना दिसतोय. पवार गट विरोधी असल्यामुळेच धनगर समाजाला भाजप सोडून दुसऱ्या पर्याय न ठेवणं हा ओबीसी मधील एक फॅक्टर भाजप कृतीत आणताना दिसतोय. त्याचप्रमाणे विदर्भातील ओबीसींना टिकवून ठेवण्याची जबाबदारी एकटे फडणवीस घेताना आपल्याला दिसून येत आहेत. पण मूळ मुद्दा आहे तो पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील ओबीसी अस्वस्थ राहणं. इथंही माळी, धनगर आणि वंजारी हे तीन प्रमुख जातीय फॅक्टर आहेत. यापैकीच माळी आणि वंजारी समाजातून छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे समोर येऊन मैदान गाजवू लागले आहेत. हे दोन नेते सरकार विरोधात जरी बोलू लागले असले तरी यांचं नेतृत्व आपल्याकडेच राहील याची जाणीव भाजपला आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काळात हे दोन नेते किती मैदान दणाणून सोडतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्यक्त व्हा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.